नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आयोगाची दोन हजार पंचवीसची डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची जाहिरात आलेली आहे आणि तुमच्यासमोर सध्या प्रश्न आहे की ऑप्शनल कुठला निवडायचा. लक्षात घ्या की तुम्हाला फॉर्म भरताना तिथे काय टाकायचं आहे, ऑप्शनल टाकायचं आहे की कुठला ऑप्शनल आहे, इव्हन त्याचं मीडियम पण टाकायचं आहे, इंग्लिश की मराठी. तर दोन्ही प्रकारचे इंग्लिश मराठी बॅचेस आपण घेऊन आलेलो आहेत. ऑलरेडी बॅच लॉन्च झालेली आहे आणि तुम्हाला समजा डेमो सेशन, डेमो सेशन तर म्हणणार नाही मी ॲक्च्युली, पण ॲक्च्युली तुम्हाला जर सेशन बघायचे असेल की Sociology Optional कसं आहे, त्याचं सिलेबस कसं आहे, त्याचं डिकोडिंग कसं आहे, ऑप्शनल का निवडला जावा, तर स्टेप अप अकॅडमीच्या ॲपवर जाऊन सोशोलॉजीच्या ॲक्च्युली बॅचमध्ये तुम्ही ते सेशन बघू शकतात आणि जवळपास तीस तासाचे सेशन सध्या अवेलेबल आहेत, ओपन आहे, फ्रीमध्ये अवेलेबल आहे. ठीक आहे, पण मी तुमच्यासाठी आज एक टॉपिक घेऊन आलेलो आहे की जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल, तुम्ही क्लासला असाल किंवा नसाल, आपण दोन्ही कन्सिडर करू, तर काय गोष्टी फॉलो केल्या गेल्या पाहिजे हे याचे मी दहा पॉईंट्स बनवलेले आहेत आणि त्या या दहा पॉईंट्स थ्रू तुम्ही काय करू शकता, या स्टेप्स फॉलो करून ॲक्च्युली सोशोलॉजीचं प्रिपरेशन सुरू करू शकता किंवा कंप्लीट करू शकता. ठीक आहे, सगळ्यात पहिला पॉईंट कुठल्याही ऑप्शनलला लागू असेल हा, फक्त सोशोलॉजी नाही, सगळ्याच ऑप्शनल हा पॉईंट लागू आहे. Get well versed with syllabus. Syllabus घ्या. तुम्ही जर एखादी ऑप्शनल घेत असाल तर सिलेबस हा माझ्या ओळखीचा आहे का या प्रकारचा एक कॉन्फिडन्स निर्माण झाला पाहिजे, किंवा मी सांगेल की तो सिलेबस तुम्हाला माहित पाहिजे. जर कोणी मला विचारलं सोशोलॉजीचा सिलेबस काय, तर काय म्हणेल मी, पेपर वनला काय आहे, सोशोलॉजी the discipline कसा विषय आहे, sociology as a science, sociology विज्ञान आहे का, त्याच्यानंतर त्याच्यातले रिसर्च मेथड्स काय आहेत, त्याच्यामध्ये थिंकर्स कुठले आहेत, स्तरीकरणाचा पॉईंट आहे पाच नंबरला. सहा नंबरला म्हणेल मी ॲक्च्युली वर्क म्हणजे काम आणि जीवन, ॲक्च्युली समाज कसा असतो, त्याच्यानंतर मग धर्म, सत्ता, त्याच्यानंतर ॲक्च्युली कुटुंब, पितृसत्ता आणि त्याच्यानंतर सामाजिक बदल, असे दहा युनिट आहे पेपर वनला. पेपर टूला असे पंधरा युनिट आहे टोटल, पण तीन भागामध्ये आहे पेपर टू. भारतीय समाज, भारतीय समाजाची संरचना आणि त्याच्यामध्ये होणारे बदल हा सी सेक्शन आहे. म्हणजे मला सिलेबस माहित आहे, तर तुम्हाला पण लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला नेहमी काय माहित असलं पाहिजे, सिलेबस आणि त्याचे सब पॉईंट माहीत असले पाहिजे. हे जीएस ला पण अप्लिकेबल आहे, बाकी पण ऑप्शनला अप्लिकेबल आहे. तर सगळ्यात पहिले सिलेबस समजून घ्या, सिलेबस काय आहे हे नेहमी तुमच्या लक्षात असलं पाहिजे. दुसरी गोष्ट काय करायची आहे, सुरुवात काय करू सर, चार एनसीईआरटी अवेलेबल आहे, अकरावी बारावी होत नाही आहे का, दोन स्टेट बोर्डचे पुस्तकं अवेलेबल आहेत, अकरावी बारावी इंग्लिश आणि मराठीमध्ये. काय म्हटलं, इंग्लिश आणि मराठी या दोन्ही भाषेमध्ये दोन स्टेट बोर्ड अवेलेबल आहेत, अकरावी आणि बारावी. सोशोलॉजी आणि इंडियन सोसायटी असं त्याचं नाव आहे, भारतीय समाज आणि समाजशास्त्र असं त्या स्टेट बोर्डाचं नाव आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुरुवात करू शकता. दोन पॉईंट झाले, दोन मुद्दे झाले. तिसरा मुद्दा, त्याच्यानंतर क्वेश्चन पेपर पॅटर्न काय आहे समजून घ्या.
पॅटर्न म्हणताय मी सध्या फक्त. ओके, ज्या पॅटर्न दिलेला आहे एमपीएससीनी किंवा आधी युपीएससीचा, जो आधी युपीएससीचा पॅटर्न आहे मागच्या एक बारा वर्षापासून, तोच पॅटर्न एमपीएससीनी घेतलेला आहे. किती प्रश्न असणार आहे टोटल तुम्हाला? Paper one sorry paper one आणि पेपर टू असे दोन पेपर आहेत, अडीचशे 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 मार्काचे, पाचशे मार्काचा ॲक्च्युली ऑप्शनल असेल. त्याच्याबद्दल ॲक्च्युली मी आधी पण चर्चा केलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक जो ॲक्च्युली सेक्शन आहे, काय म्हटलं मी, समजा पेपर वनचं जरी मी उदाहरण घेतलं तुमच्याकडे, ओके, तेच पेपर टूला पण लागू असेल. त्याच्यामध्ये काय असतील ॲक्च्युली? सेक्शन ए असेल, सेक्शन बी असेल. याच्यामध्ये तुम्हाला एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, ओके, तर याच्यामध्ये ॲक्च्युली आपण म्हणू पाच सहा सात आठ असे तुम्हाला टोटल आठ प्रश्न असतील. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न हा कसा असेल आणि पाचवा प्रश्न हे कंपल्सरी प्रश्न असतील. हे तुम्हाला सोडवायचेच आहेत, सोडवायचेच आहेत. आणि याच्यामध्ये कसं असेल की पाच प्रश्न असतील दहा मार्कासाठी. त्याच्यानंतर दोन तीन चार आणि सहा सहा सात याचं कसं आहे ॲक्च्युली ए बी सी असं डिस्ट्रीब्युशन असेल. ए बी सी, हा वीस मार्काला, हा वीस मार्काला, हा दहा मार्काला, पंधरा मार्काचा प्रश्न आपला एक असतो, दुसऱ्या ऑप्शनला असतो. म्हणजे हा पण पन्नास एबीसी, पन्नास एबीसी, पन्नास एबीसी, पन्नास एबीसी. ओके, आणि याच्यापैकी हे दोन प्रश्न झाले तर राहिलेल्यापैकी तुम्हाला किती प्रश्न सोडवायचे आहेत? तीन प्रश्न सोडवायचे आहे. दोन तीन चार पैकी, सहा सात आठ पैकी तीन प्रश्न. एक प्रश्न मिनिमम एका सेक्शन मधून आला पाहिजे. तर एक आणि पाच तर तुम्हाला सोडवायचाच आहे. ओके, आणि बाकी दोन तीन चार पैकी एक घ्या किंवा दोन घ्या किंवा सहा सात आठ पैकी एक किंवा दोन घ्या. म्हणजे तो टोटल तीन प्रश्न आता तुम्हाला सोडवायचे, टोटल पाच प्रश्न आहे, पण एक आणि पाच कंपल्सरी आहे आणि बाकीपैकी तुम्हाला तीन प्रश्न घ्यायचे, टोटल असे पाच प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे. इच क्वेश्चन म्हणजे क्वेश्चन आणि सब क्वेश्चन जरी म्हटलं, क्वेश्चन म्हटलं तर पन्नास मार्काला आहे. तर हा पेपर पॅटर्न समजून घ्या आणि हेच कसं असेल पेपर वन साठी लागू असेल. त्याच्यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे हे कोणीतरी करून देईल तुम्हाला, असं काही नाही, तसे बुक्स पण अवेलेबल येतील की कुठल्या कुठल्या युनिटला कसं कसं वेटेज आहे. ओके, पीवाय क्यूचं अनालिसिस तुमच्याकडे एकदा तुम्ही अभ्यास सुरू केला असं आपण कन्सिडर करू आता बेसिक नोट्स सोबत, बेसिक बुक सोबत, तर पीवाय क्यूचं अनालिसिस तुमच्याकडे असलं पाहिजे. आता तुम्हाला माहित आहे की आयोग जो आहे पहिल्यांदा हे Descriptive Pattern ॲक्च्युली कंडक्ट करत आहे, म्हणजे तुम्हाला एमपीएससीचं पीवाय क्यू तुम्ही करू शकत नाही, पण युपीएससीची पीवाय क्यू ॲटलिस्ट सात ते आठ वर्षाचे दोन हजार सोळा पासून जर तुम्ही अनालिसिसमध्ये लक्षात घेतलं तर तुम्हाला ते हेल्पफुल होईल. या पॅटर्नमधून आपल्याला काय समजून येतं की कुठल्या कुठला टॉपिक हा हाय वेटेज आहे, कोणी लो वेटेज आहे, कुठे कुठे प्रश्न विचारण्याची शक्यता जास्त असते, कुठे कमी असते, कुठले प्रश्न वीस मार्काला विचारले जातात, कुठले प्रश्न दहा मार्काला विचारले जातात. तर चार पॉईंट झाले आपले. त्याच्यानंतर डिकोडिंग करा सिलेबस.
असलं पाहिजे तुमच्याकडे. हा मुद्दा वरती पण येऊ शकतो. टॉपिकमध्ये काय सब टॉपिक आहे, ओके, आणि त्याचं काय वेटेज आहे, असं डिकोडिंग तुमच्याकडे नेहमी अवेलेबल असलं पाहिजे. हे पाच पॉईंट लक्षात आले तुमच्या आता, राईट? आता पाच पॉईंट नंतर सहावा पॉईंट आहे की प्रिपरेशन करताना ज्या पण संकल्पना आहे त्या नोट डाऊन करा. म्हणजे नो तसं तर ऍक्च्युली समजूनच घ्यायचं आहे, मुद्दाच नाही त्याच्यामध्ये, ऑप्शनच नाही आहे, ओके. पण प्रिपरेशन करत असताना कॉन्सेप्च्युअल क्लिअरिटीला जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. सोशोलॉजीमध्ये अशी आकडेवारी, मॅप्स किंवा काय म्हणू शकतो आपण त्याला नकाशे हे आढळत नाही, कॉन्सेप्टच कॉन्सेप्ट आढळतात ऍक्च्युली. त्याच्यामुळे त्या गोष्टीवर खूप जास्त फोकस करा आणि कॉन्सेप्च्युअल गोष्टीच विचारण्यात येतात, ठीक आहे. हे समजा तुम्ही करत असा, प्रिपरेशन सुरू झालेलं आहे तुमचं, राईट. त्याच्यानंतर त्याच्याबद्दल डाऊट असतील तर ते डाऊट क्लिअर करणे हा पण एक महत्त्वाचा मुद्दा असेल. पुष्कळदा आपल्याला असं वाटतं की हे मला माहीत आहे, मला माहीत आहे ऍक्च्युली हा विषय, पण जे जसं आयोगाला अपेक्षित आहे, सब्जेक्टला अपेक्षित आहे, तसं आपल्याला समजत नसतं, हे आपल्याला नंतर माहीत पडतं कधी लिहिताना. तर त्याच्या आधी तुम्ही काय केलं पाहिजे, डाऊट क्लिअरिंग केलं पाहिजे. त्याच्यानंतर नोट्स बनवण्यावर खूपदा पोरं विचारतात. तसं क्लासच्या, आपल्या क्लासच्या इंग्लिश आणि मराठी नोट्स अवेलेबल आहेत, त्याचे सॅम्पल पण अवेलेबल आहेत आपल्या रिस्पेक्टिव्ह चॅनलला, माझ्या चॅनलला किंवा आपल्या स्टेपअप अकॅडमीच्या Descriptive Pattern ला, ओके, त्या टेलिग्राम चॅनलला नोट्स अवेलेबल आहेत. पण जर तुम्ही स्वतः करत असाल तर मग तुम्हाला काय करायला पाहिजे, सिलेक्टिव्ह. बघा एवढा मोठा सिलेबस आहे, लक्षात घ्या. हा जर सिलेबस आपण बन म्हटलं जनरली एक बुक जरी म्हटलं कुठलं बेसिक बुक, तर त्याच्यामध्ये सातशे आठशे पेजेस आहेत. तर नोट्स बनवताना लक्षात घ्या की सगळ्याच्या सगळ्या गोष्टीच्या नोट्स बनत नसतात. जे टॉपिक इझी आहे त्याचे नोट्स बनवत नाही, पण जे टॉपिक डिफिकल्ट आहे त्याची नोट्स मेकिंग तुम्ही केली पाहिजे सिलेक्टिव्ह टॉपिकची. ॲटलिस्ट फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट तरी काय असलं पाहिजे ॲक्च्युली, येस, नोट्स मेकिंग तुम्ही केली पाहिजे. काही मायक्रो नोट्स पण तुमच्याकडे असल्या पाहिजे. फक्त चार्ट, फ्रेंच रिव्होल्युशनचे हे पॉईंट्स आहेत, इंडस्ट्रियल रिव्होल्युशनचे हे मुद्दे आहेत, याचा परिणाम असा झालेला आहे, असे चार्ट्स पण काही असले तरी चालेल, याला आपण मायक्रो नोट्स म्हणू शकतो. हा पण प्रिपरेशनला विशेषतः जेव्हा तुम्हाला दोन ते तीन दिवसात प्रिपेअर करायचा एक्झामच्या वेळेस, परीक्षेच्या वेळेस, तेव्हा ॲक्च्युली हे ही गोष्ट खूप कामी पडते. त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणावर रिव्हिजन, टॉपिक जर शिकवून झाला, आपण करून झाला तर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये पहिली रिव्हिजन, दुसरी रिव्हिजन ही सात ते दहा दिवसात असली पाहिजे आणि तिसरी रिव्हिजन ही जवळपास पंधरा ते एकवीस दिवसामध्ये असली पाहिजे. अशा प्रकारे जर तुम्ही रिव्हिजन करत आहे तर ते माइंडमध्ये खूप दिवसासाठी तुम्ही रिटेन करू शकता. त्यामुळे रिव्हिजनला खूप महत्त्व असेल. आणि शेवटी काय आहे याच्यामध्ये, अँसर रायटिंग, डेली रायटिंग असलं पाहिजे, टेस्ट असल्या पाहिजे, कॉम्प्रेहेन्सिव्ह टेस्ट, सेक्शनल टेस्ट असल्या पाहिजे. हे आपण सगळं करत आहोत, पण हे दहा मुद्दे नेहमी प्रिपरेशनमध्ये लक्षात असायला पाहिजे या ऑप्शनलला किंवा दुसऱ्या पण ऑप्शनला, असं माझं तुम्हाला सांगणं आहे.
हे करायचं. आपली बॅच सुरू झालेली आहे आणि त्याचे जे सेशन आहे सुरुवातीचे, emergence of sociology, sociology the डिसिप्लिनमध्ये emergence, त्याच्यानंतर स्कोप ऑफ सोशोलॉजी आणि कॉमन सेन्स, हे मुद्दे सध्या ओपन करून ठेवलेले आहेत तुम्हाला बघण्यासाठी. आणि कसं प्रिपेअर करायचं सोशोलॉजी याच्याबद्दल पण तिथे अधिकची चर्चा केलेली आहे. काही डाऊट असेल तर तुम्ही अकॅडमीला किंवा मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.